हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, आपण कुठं आलो आहे? आपण आलो आहे स्वागत मस्तानी हाऊस. हे कुठे आहे? जे फलटणमध्ये राहतात त्यांनाच माहिती आहे फक्त हे कुठं आहे ते. तर काय झालं, आम्ही घरी आलतो, मम्मीकडे गेलतो, पप्पा मम्मींनी बोलवलेलं घरी, त्यावेळेस आम्ही घरी गेलतो. आणि माझ्या मामाला पण भेटायचं होतं ना, त्याचं ऑपरेशन झालेलं डोक्याचं, त्याच्यामुळं आम्ही तिथं मामाला पण भेटायला आलतो. आणि नंतर मग कियांश, हा बघा आमचा लाडू कियांश, इकडं दीदी आहे, इकडं मी आहे. तर त्या माणसाने पाणी आणून दिलं, आम्ही काय पाणी नाही ते पित. आणि हे व्हिडिओ काढत होते, मला माहितीच नव्हतं हे व्हिडिओ काढतात. त्यांना म्हटलं काय होतं, म्हणजे व्हिडिओ काढतोय. आणि आता आम्ही टोमॅटो घेतलेली होती, ती पिशवी मी बाजूला ठेवली. आणि इकडं बघा दीदीचं आणि कियांशी मस्ती चाललेली ती दोघांची. छान दोघं मस्त खेळतात बघा, खूप छान. आणि एकामेकांना चिडवत होती, काय काय करत होती ती दोघं पण. आणि हा म्हणजे नाही का अंधारच होता तिकडं, त्याच्यामुळं तो ब्लॅक कलर असा दिसत होतो अंधारात, एकदम काळं काळं असं दिसतंय बघा. आणि नंतर मग आम्ही जे मागवलेलं होतं ते आमचं आलं. मला मँगो मिल्कशेक आवडतं म्हणून मँगो मिल्कशेक मी मागवले, मस्तानी मागवलेली. आणि दीदीच्या पप्पांनी बटरस्कॉच मागवलेली होती. आणि दादूला म्हटलं तुला काय खायचं आहे, दोन्ही पण खाशील ना? दादू म्हटलं मी काहीच खात नाही आत तो. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.